गोकुळाष्टमी निमित्त अभिनेत्री स्पृहा जोशी आपल्यासाठी घेऊन आल्या आहेत एक हृदयस्पर्शी कविता. या कवितेत त्या जणू श्रीकृष्णांशीच संवाद साधतात. गोकुळाष्टमीला नेहमी पडणाऱ्या पावसामागचं रहस्य त्या कृष्णाला विचारतात, तर कधी श्रीकृष्णांना काही निरागस सूचना देतात. या सुंदर कवितेतून साकारतो कृष्णभक्तीचा अनोखा रंग. मी आपणासमोर सादर करत आहे स्पृहा जोशींची ही अप्रतिम कविता. दर गोकुळाष्टमीला तू बरोबर पाऊस घेऊन कसा येतोस? दर गोकुळाष्टमीला तू बरोबर पाऊस घेऊन कसा येतोस की पाऊस होऊन येतोस? सगळं विज्ञान, भूगोल, लॉजिक आहेच, पण आजच्या दिवशी तुला त्यात बांधावंसं नाही वाटत. उगाचच आज तुझ्याशी भांडावंसं नाही वाटत. तसंही बांधाल तितकं बंधन तोडून लांब जाण्याचंच खूळ तुला. मग तुझे नको ते लाड पुरवण्याची बुद्धी कशाला देतोयस आमच्या इंटेलेक्च्युअल बुद्धीला? त्यापेक्षा तुझं विश्वरूप दर्शन ते पेरलं असतंस आमच्या डोळ्यात. तुझा सारासार विचार टोचला असतास आमच्या बुद्धीला. आपल्या माणसांना काठावर ठेवण्याची शक्ती दिली असतीस. किमान तुझी गूढ निळाईची एखाद रंगछटा दिली असतीस. असो, जिथे आहेस तिथे खुशाल अस. इथली फार काळजी करू नको. दर गोकुळाष्टमीला असा पाऊस पाठवत राहा. फक्त बाकी आमचं काही फार मनावर घेऊ नको. फक्त बाकी आमचं काही फार मनावर घेऊ नको. धन्यवाद.